माहिती आणि तंत्रज्ञान विषयात अभियांत्रिकीचे शिक्षण घेतलेल्या हिमगौरी आहेर आडके या श्री सप्तशृंगी शिक्षण संस्थेच्या अध्यक्ष आहेत. त्यांनी पुरुषोत्तम करंडक एकांकिका स्पर्धेतही पुरस्कार मिळवला आहे. भाजप महिला मोर्चाच्या शहर अध्यक्षा, प्रभाग सातच्या नगरसेविका आणि महापालिकेच्या स्थायी समितीच्या पहिल्या महिला सभापती म्हणून त्यांनी यशस्वीपणे जबाबदारी सांभाळली असून हीच त्यांची जमेची बाजू ठरली आहे. मोठा कौटुंबिक राजकीय वारसा असलेल्या आडके यांचे चुलत बंधू राहुल आहेर हे चांदवड मतदारसंघाचे आमदार आहेत, तर मातोश्री शोभा आहेर या उपमहापौर, तर वडील बाळासाहेब आहेर यांनी यशस्वीरित्या मनपाच्या स्थायी समितीचे सभापतीपद भूषवलं आहे. महापालिकेचे अर्थ संकल्पीय नियोजन, विकासकामे, नागरी सुविधा आणि प्रशासनाशी संबंधित निर्णयांमध्ये त्यांचा सक्रिय सहभाग राहिला आहे. पाणीपुरवठा, रस्ते विकास, स्वच्छता, महिला बालकल्याण, शिक्षण सुविधा यासारख्या विषयांवर त्यांनी सातत्यानं आवाज उठवला आहे. स्थानिक नागरिकांच्या समस्या थेट महापालिकेत मांडण्यावर त्यांचा भर राहिलेला आहे. सामाजिक सहभागाबाबत हिमगौरी आहेर आडके या शिक्षण क्षेत्रात विशेष कार्यरत आहेत. महिला सक्षमीकरण, विद्यार्थ्यांसाठी मार्गदर्शन, आरोग्य शिबिरे, सामाजिक जनजागृती, महिला कार्यक्रमांमध्ये त्यांचा सक्रिय सहभाग दिसून येतो. विविध धार्मिक, सांस्कृतिक आणि सामाजिक कार्यक्रमांमध्ये त्या सातत्यानं उपस्थित राहून नागरिकांशी थेट संवाद साधतात.